जळगाव शहरापासून जवळ असलेल्या गिरणा पंपिंग प्लांट येथून जुनी पाईपलाईन जेसीबीद्वारे खोदून सुमारे 2.5 लाख रुपये किमतीच्या बीडच्या पाईपांची चोरी केली जात असल्याचा प्रकार समोर आल्यानंतर सोमवारी 2 डिसेंबर रोजी रात्री उशिरापर्यंत जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमके हे प्रकरण काय आहे, या संदर्भात जळगाव महापालिका पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता योगेश प्रकाश बोरोले यांनी माहिती दिली आहे. पहा ते नेमके काय म्हणाले.
दिनांक 2/12/2024 रोजी संध्याकाळी 4 वाजता रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराने गिरणा पंपिंग रोडवरचं पाईपलाईन, जी जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन आहे पाणीपुरवठा करणारी शहराला, जी सद्यस्थितीमध्ये बंद आहे, मात्र ती जमिनीमध्ये अस्तित्वात आहे, अशी पाईपलाईन ही त्या ठिकाणून काढली जात असल्याचं आम्हाला तिथून माहिती दिली. ती माहितीवरून आम्ही तात्काळ आमचे जे कर्मचारी होते पाणीपुरवठा विभागाचे त्यांना आम्ही त्या ठिकाणी जागेवरती पाठवलं. ते पाठवलं असता त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी JCB चालू असल्याचं आणि खोदकाम चालू असल्याचं दिसलं. त्यावेळेला आम्ही JCB आणि खोदकाम थांबवून सर्व जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल त्या ठिकाणी जमा केला आणि तो जमा केल्यानंतर पोलिसांना तात्काळ त्याची माहिती दिली. पोलीस त्यावेळेला जागेवरती आले. त्यांनी जागेवरती येऊन ते माल आणि त्या ठिकाणी काम करणारे लोक यांना पकडलं आणि त्या सर्वांना घेऊन पोलीस स्टेशनला आम्ही मुद्देमालासह जमा केलेला आहे.
कोण ठेकेदार होता आणि कोणाचे कामं तिथं चालू होते आणि कोणाचा हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता, कोणाच्या
त्या ठिकाणी समक्ष जे JCBचे मालक होते, त्या JCBचे मालक आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र पानगडे, JCB मालक यांचं नाव आहे. त्याच्याबरोबर एक त्याचा ड्रायव्हर होता आणि त्यांच्याबरोबर अक्षय अग्रवाल या जुन्या ठेकेदार होता एक, जो भंगार साहित्याचं काम करायचा, त्या ठेकेदाराचं नाव त्यांनी सांगितलं.
कुठल्या भंगार साहित्य?
जेव्हा महानगरपालिकेचं किंवा भंगार साहित्याचं विक्री वगैरे होते त्यावेळेला ठेकेदारांमध्ये तो काम करणारा एक व्यक्ती होता, तो त्या ठिकाणी आहे असं त्याने सांगितलं त्यावेळेला. त्यावरून त्या दोन्हींना ज्यावेळेला पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेला त्यांनी अजून त्या ठिकाणी 3 लोकांचे नावं सांगितले. त्या 3 लोकांच्या नावाने आणि एकूण अशा 5 लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे.
ते नेमकं लोक कोण आहेत ती, त्यांचे नाव?
ते 3 लोक जे आहेत त्याच्यापैकी एक JCBचा ड्रायव्हर आहे, त्याचं नाव एक अक्षय अग्रवाल, दुसरा नरेंद्र पानगडे, तिसरा रवींद्र चव्हाण, चौथा भावेश पाटील आणि पाचवा अमीन राठोड.
सर, ही जी पाईपलाईन ही किती अंतराची पाईपलाईन म्हणजे चोरीला गेली आहे आणि तिची किंमत काय?
तसं जर पाहिलं तर गिरणा पंपिंगपासून तर गिरणा टाकीपर्यंत एक 3.5 ते 4 किलोमीटरची लांबी येते. या 3.5 ते 4 किलोमीटरच्या लांबीमध्ये जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन होती. त्या ब्रिटिशकालीन पाईपलाईनने गिरणा टाकीवरच्या आपल्या बसक्या टाकीमध्ये पाणीपुरवठा होत होता आणि त्यावरून शहराला पाणीपुरवठा व्हायचा पूर्वी.
सर, आता ही जी पाईपलाईन होती ना, ही म्हणजे त्यांनी चोरून नेली आहे का चोरी करतानाच सापडली?
कितीचा?
चोरी करतानाच सापडले आणि तसाचा तसा मुद्देमाल हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जमा केला.
एक माजी विरोधी पक्षनेत्यांचा.
नाव आलेलं आहे.
ते तपासामध्ये पुढे पुढे जे काही आलेलं आहे त्याप्रमाणे आता पोलीस कारवाई करताय, त्याच्याप्रमाणे चौकशी पण सुरू आहे.
कितीचा मुद्देमाल आहे?
जवळपास 2.5 लाखाच्या आसपास पाईप होते आणि 2.5 लाखाचे तिथे JCB असं 5 लाखाचे हे तिथे जमा करण्यात आलेले आहे.
असाच एक प्रकार रामानंदला गुन्हा दाखल होता 2 महिन्यापूर्वी.
हो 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 रामानंदला सुद्धा रामानंद हद्दीमध्ये असा प्रकार घडला होता, तो गुन्हा दाखल होता. त्यावेळेलाही आम्ही सर्व मुद्देमाल जमा करून आणलेला होता, तो पण ताब्यामध्ये आहे आणि तो गुन्हा दाखल आहे.
वारंवार या घटना होतात तरी पण महापालिका कुठल्या ॲक्शन मोडवर येत नाही असं वाटत नाही का? किंवा महापालिका आणि या जे हे अवैध प्रमाणित करतात त्यांच्या साटलोटा असल्याची चर्चा आहे.
नाही, हे मी स्पष्ट ना करतो, कारण की प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला या घटना घडलेल्या त्या त्या वेळेला मुद्देमालासहित संपूर्ण मुद्देमाल आणि त्या व्यक्तींच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की बा त्या ठिकाणी तुम्ही कोणती चोरी झालेली आहे आणि याच्या प्रकारे असं
जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा विद्यमान जो भंगार महापालिकेचे घ्यायचं याचं रजिस्ट्रेशन आहे का नाही महापालिकेकडे?
नाही. महापालिकेकडे रजिस्ट्रेशन नाही आहे. सद्यस्थितीमध्ये जी काही ती चोरी करत होते ती अवैध आणि बेकायदेशीर होती.
आपलं नाव आणि पद?
योगेश प्रकाश बोरोले, उपअभियंता, पाणी पुरवठा विभाग.
आपणच तक्रार दिली आहे.
हो, तक्रार मी दिली.